अदानी गॅस पाईपलाईनचे काम करताना हजारो वृक्ष बुळासह तोडले, पर्यावरणाचं प्रचंड नुकसान, कोर्टात केस दाखल. अदानी गॅस पाईपलाईनचे काम पोहा पिंजर मार्गाने केलं जात आहे. या अदानी गॅस कंपनीनं मनमानी आणि निर्दयीपणे राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हजारो वृक्षांचा सत्यानाश करून टाकलाय. हजारो वृक्ष बुळामुळासह बाहेर काढलाय, त्यामुळे पर्यावरणाचं फार मोठं नुकसान झालंय. परिणामी पर्यावरण प्रेमींनी हे काम बंद पडावे आणि याच ठिकाणी पर्यावरण निर्माण करावं यासाठी विद्यमान कोर्टात केस दाखल केली असल्याची माहिती मिळाली आहे. या कंपनीला यापूर्वी राष्ट्रीय महामार्गावर पर्यावरणाचं नुकसान करू नये, झाडं तोडू नये असा सल्ला देण्यात आला होता. परंतु मस्तीमध्ये आलेल्या अदानी गॅस पाईपलाईनने लोकांचं काही ऐकलं नाही, त्यामुळे पर्यावरणाची फार मोठी हानी झाली आहे. या कंपनीकडून नष्ट केलेल्या वृक्षाचा पैसा वसूल करून तो पुन्हा पर्यावरणाच्या कामी लावावा. या अदानी गॅस पाईपलाईनमुळे पर्यावरणाची फार मोठी नासाडी झाली आहे, त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पर्यावरणप्रेमी फार नाराज झाले. हजारो वृक्षांचा सत्यानाश केला असला तरी या कंपनीकडून तो पैसा वसूल करून पुन्हा पर्यावरण निर्माण करण्यात यावे यासाठी विद्यमान न्यायालयात पर्यावरणप्रेमी केस दाखल केली आहे. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री यांना मेल करण्यात आलाय. अदानीला नरेंद्र मोदींचा मोठा आशीर्वाद असल्यामुळे महाराष्ट्रात असा नंगानाच सुरू आहे. हा नंगानाच पर्यावरणप्रेमी कदापिही सहन करणार नाही. न्यायालयात दाद मागून पुन्हा पर्यावरण निर्माण व्हावे आणि हे काम बंद पडावं यासाठी लोक प्रयत्न करत आहेत. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी आणि वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. अदानी यांनी हे लक्षात ठेवावं की या देशात पर्यावरणापेक्षा कुणी मोठा नाही, हे लक्षात ठेवावं असं मत आमच्या प्रतिनिधींकडे अनेक पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.